गुन्ह्यांच्या हब होत चाललेल्या पुण्यातील एका घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. मूळचा बीडचा असलेला Shivdas Gite याने राहत्या घरात पत्नी ज्योती गीते याच्यावर शिलाई मशीनच्या कात्रीने गळा चिरला. आपल्या पोटच्या लहानग्या मुलासमोरच त्याने पत्नीला जीवे मारलं. खोलीभर रक्ताचा पाट वाहत होता. अंथरूण रक्ताने माखलं होतं. तो इतक्यावरच थांबला नाही, तर त्याने आपल्या मोबाईलने मृत पत्नीचा व्हिडिओ केला. व्हिडिओ शूट करताना तो वारंवार एकाच गोष्टीचा उल्लेख करत होता, तुला मला मारायचं होतं, तू मला मारण्याचा प्लॅन करत होतीस, ती लक्ष्मी होती, तिला मारायचं नव्हतं, पण तू माझ्यापुढं काहीच पर्याय ठेवला नाहीस. हा सर्व प्रकार त्याच्या लहानगा मुलगा शेजारी एका खुर्चीवर बसून पाहत होता. हा व्हिडिओ अत्यंत भीषण आणि अंगावर काटा आणणारा आहे. हा प्रकार पुण्यातील खराडीतील तुळजाभवानी नगर परिसरात घडला. बुधवारी बावीस जानेवारी रोजी पहाटे हा प्रकार घडला. Shivdas Gite हा मूळचा बीड येथील असून न्यायालयात टंकलेखन आहे. खडकी भागात तो भाडेतत्वावर खोली घेऊन राहत होता. Shivdas Gite हा मूळचा बीड येथील असून काही दिवसांपासून या दाम्पत्यात कौटुंबिक कारणावरून वाद सुरू होता. बुधवारी पहाटे यांच्यात वाद झाला आणि त्यानंतर शिवदासने घरातील शिलाई मशीनच्या कात्रीने ज्योतीच्या गळ्यावर कात्रीने वार केले. यानंतर घरभर रक्त पसरलं होतं. शेजारच्या तक्रारीनंतर खराडी पोलिसांनी ज्योतीला तातडीने ससून रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मिळालेल्या माहितीनुसार Shivdas Gite याला पोलिसांनी अटक केली आहे. शिवदास व्हिडिओमध्ये काय म्हणाला ते पाहूयात. ही लक्ष्मी होती माझ्यासाठी, पण तिची लक्षणं बरी नव्हती. स्वतःच्या संरक्षणासाठी माझ्यावर इतकं वाईट करण्याची वेळ आली. ती मला मारण्याचा प्रयत्न करत होती. तिचा भाऊ, माझे मेहुणे, त्यांनीही मला मारण्याचा प्रयत्न केला. ही एका मुलाची आई आहे, पण मुलाच्या भविष्यासाठी, स्वतःसाठी मी हिला मारलं. हिने पुण्यात माणसं पेरली होती. घरकाम करायला जाते सांगून माझ्या हत्येचा प्लॅन करीत होती. या लेकराचा काही गुन्हा आहे? हे वासरू, त्यालाही मारण्याचा विचार तिने केला असेल. खानदान संपवण्यासाठी म्हणून माझा नाईलाज होता, करावा लागलं. नरडं कोरडं पडले. मला हिला मारायची इच्छा नव्हती. मी वाईट हेतूने कधीच काही केलं नाही. माझा हेतू वाईट नव्हता. मी हिला सांभाळलं असतं. मी स्वतःच्या रक्षणासाठी हे केलं. मी आत्तापर्यंत कोणताही गुन्हा केलेला नाही, पण हिची माहेरचे लोक गुंड प्रवृत्तीचे आहेत. पोलीस जबाबात आरोपी काय म्हणाला ते पाहूया. दोन हजार सोळामध्ये ज्योती वयवर्ष सत्तावीस आणि Shivdas Gite वयवर्ष सदोतीस यांचा विवाह झाला होता. या दाम्पत्याला पाच वर्षांचा अथर्व नावाचा एक मुलगा सुद्धा आहे. ज्योती घरीच कपडे शिवण्याचं तसंच धुणे भांडी करण्याचं काम करते, तर Shivdas Gite हा शिवाजीनगर दिवाणी न्यायालयात येथे स्टेनो म्हणून कार्यरत आहे. पंधरा जानेवारी रोजी झालेल्या एका परीक्षेत शिवदास नापास झाला. त्याला कामावरून कमी करण्यात आलं होतं. ही परीक्षा परत द्या असं ज्योती अनेक वेळा शिवदासला म्हणाली. बावीस जानेवारी रोजी संध्याकाळी पावणे सात वाजता ज्योती पुन्हा आपल्या पतीला परीक्षेसंदर्भात बोलली. याचा राग आल्यानं शिवदास यानं शिलाई मशीनवर वापरण्यात येणाऱ्या कात्रीने त्यांच्या मुलासमोर ज्योतीची निर्घृणपणे हत्या केली. इतकंच नाही तर त्याने खून केल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या ज्योतीचा व्हिडिओसुद्धा काढला. यानंतर शिवदासनं स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन हा सगळा घटनाक्रम सांगितला. पत्नी ज्योतीची हत्या केल्यानंतर तिचा पती शिवदासने साडेतीन मिनिटांचा एक व्हिडिओ तयार केला होता. त्या व्हिडिओत तू घरातली लक्ष्मी होतीस पण तू मला फसवलं वगैरे वाक्य या व्हिडिओत त्याने म्हटल्याचं समजलं जातंय.
तसंच दोघांमध्ये वाद झाल्याने शिवदासने पत्नी ज्योतीची हत्या केली. हत्या केल्यानंतर साडेतीन मिनिटाचा त्याने व्हिडिओ तयार केला. पुण्यातील खराडी भागातील ही धक्कादायक घटना. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आणि काँग्रेस नेते रवींद्र धंगेकर यांनी या प्रकरणी गृह खात्याने कारवाई करावी अशी मागणी केली. तसंच पुण्यात क्रौर्याला लाजवेल अशी ही घटना घडली आहे. पोलिसांचा धाक उरलेला नाही अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली आहे. ज्योतीने केलेला आरडाओरडा ऐकून गाढ झोपेत असलेले शेजारी जागे झाले. शेजाऱ्यांनी कानोसा घेतला तेव्हा ज्योती रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे त्यांना आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच चंदननगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. गंभीर जखमी झालेल्या ज्योतीला तातडीने ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, परंतु उपचारापूर्वीच तिचं डॉक्टरांनी मृत्यू झाल्याला सांगितलं.